मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील भरणे नाका येथील जगबुडी नदी पुलावरती अपघात झाल्याची घटना घडली आहे. भरधाव वेगातील कंटेनरच्या चालकाचा ताबा सुटल्याने कंटेनर जगबुडी नदीच्या कठाड्यावर आदळला. यामध्ये चालक थेट 60 फूट खोल नदीपात्रात कोसळला. हा अपघात शनिवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास घडला. मुंबई गोवा महामार्गावरून जाणारा कंटेनर चालकाचा ताबा सुटल्याने जगबुडी नदी पुलावरील कठाड्यावर जाऊन आदळला. या अपघातानंतर भरधाव वेगातील कंटेनर जगबुडी नदीवरील दोन्ही पुलाच्या कठाड्यामध्ये असणाऱ्या जागेत अडकल्याने नदीपात्रात कोसळण्यापासून बचावला. मात्र या अपघातात कंटेनर ट्रक चालक थेट 60 फूट खाली जगबुडी नदीपात्रात कोसळला. या अपघाताची माहिती मिळताच खेड पोलीस, महामार्ग पोलीस विभाग कशेडीचे समेल सुर्वे हे आपल्या सहकाऱ्यांसह आणि मदत ग्रुपचे प्रसाद गांधी हे खेड रेस्क्यू टीमचे बुरहान टंके, सामाजिक कार्यकर्ते शैलेश चव्हाण, रुपेश पवार, रवी पवार, स्वप्नील पाटणे, नाना पवार, संतोष नलावडे, विनय तोडणकर यांच्यासह भरणे परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी भरणे येथील तरुणांनी जगबुडी नदीपात्रात उतरून खाली कोसळलेल्या चालकाला बाहेर काढून उपचारासाठी रॉयल हॉस्पिटल येथे दाखल केले. मार्गावरील अपघातानंतर आता प्रतिक्रिया उमटतात. महामार्ग विभाग आणि ठेकेदार याला जबाबदार असल्याचं रुपेश पवार यांनी म्हटलंय.
हा अपघात आजच्या ह्या 2 महिन्यामध्ये 5वा अपघात आहे. या अपघातामध्ये ह्याच्या आधी पण एक दोघा जणांचा मृत्यू झालेला आहे आणि ह्याच्याकडे कोणीच दुर्लक्ष म्हणजे लक्ष देत नाही, सगळ्यांचं दुर्लक्ष आहे. आणि कल्याण टोल ह्याला पूर्णपणे जबाबदारी कल्याण टोल आहे.
तुम्हाला काय वाटतं, इथं काय केलं पाहिजे?
आता इथे आपल्याला
ब्रिजवर लाईट पाहिजे,
सिग्नल झाले पाहिजेत, लाईटी झाल्या पाहिजेत आणि
सिग्नल झाले पाहिजेत आणि त्यानंतर गतिरोधक पाहिजे, लाईट पाहिजे,
तोड तोड
स्पीड ब्रेकर ब्रिजवरती झालेले पाहिजेत.
स्पीड ब्रेकर आपल्याला इथे ब्रिजवरती पाहिजे.
रमलर टाकलेले आहेत ते एवढे निकृष्ट दर्जाचे रमलर आहेत की गाडी व्हायब्रेटच होत नाही तिथे आणि ड्रायव्हरला कळत नाही की एवढं मोठं इथं टर्न असेल हायवेला.
ब्रिजवर लाईट नाही दादा.
ब्रिजवर लाईट नसल्यामुळे हे अपघात होत आहेत आणि आज 4 वर्ष पूर्ण झालेत तरी पण इथे लाईटीची व्यवस्था नाही आहे. त्याला पूर्णपणे जबाबदार KTL कंपनीने संबंधित अधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या विरोधात आम्ही सर्व ग्रामस्थ लवकरात लवकर आंदोलन करणार आहोत.
आंदोलन.